शासकीय योजनांची माहिती आणि आपल्या समस्यांचं निवारण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं व्हॉट्सॲप हेल्पलाईन सेवा सुरू करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांच्या आदेशान्वये राज्यातील विविध शासकीय योजनांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी, त्यांना सहाय्य करण्यासाठी तसेच जनसामान्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रवादी व्हॉट्सॲप हेल्पलाईन नंबर 9861717171 प्रत्यक्षात अंमलात आणलेला असून याचा प्रचार आणि प्रसार स्थानिक पातळीवर व्हावा आणि जनसामान्यांना याचा लाभ घेता यावा याच उद्देशानं सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात. सोलापूरकरांना कोणतीही माहिती हवी असेल किंवा आपली समस्या थेट व्हॉट्सअपच्या माध्यमातून नोंदवायची असेल तर हेल्पलाईनवर महाराष्ट्रवादीची टीम सतत लक्ष ठेवून निरीक्षण करत आहे. आपल्या प्रश्नाला तात्काळ रिप्लाय देण्यासाठी कटिबद्ध आहोत. ही हेल्पलाईन वापरत असताना काही महत्त्वाच्या टिप्स फॉलो कराव्या लागणार आहेत. यामध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करावं लागणार आहे. यानंतर आपली भाषा, जिल्हा आणि मतदारसंघ आणि लिंग निवडावा लागणार आहे. ज्या योजनेची माहिती हवी आहे ती योजना निवडावी लागणार आहे. या योजनेबद्दल कोणतीही समस्या असेल तर मदत हा पर्याय तुम्हाला निवडावा लागणार आहे. समस्येनुसार पर्यायाची पुष्टी करावी लागणार आहे. यानंतर तुमची तक्रार नोंदवली जाणार आहे. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्याशी संपर्क साधेल. यासाठी आमचा हेल्पलाईन व्हॉट्सॲप क्रमांक 9861717171 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, जुबेरभाई बागवान यांच्या वतीनं करण्यात आलंय. या पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाईजी बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला आघाडी अध्यक्षा संगीता जोगधनकर, कार्याध्यक्षा चित्रा कदम, शहर उत्तर विधानसभा संघटक प्रकाश झाडबुके, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कांचन पवार, सुरेखा घाडगे यांची उपस्थिती होती.
पत्रकार परिषदेमध्ये आप सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो. आदरणीय राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीच्या वतीने महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप ॲपचं अनावरण नुकतंच झालेलं आहे. त्या संदर्भात माहिती देण्याकरता आज ही पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शासकीय योजनांची माहिती, आपल्या समस्याचे निराकरण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हे व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू करण्यात आलेले आहे. यामध्ये आपण आपल्याला जे आता सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल किंवा विद्यार्थ्यांसंदर्भातले प्रश्न असतील, त्यांच्या ज्या योजना असतील, शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या ज्या योजना असतील, त्या सर्व योजनांची माहिती आपल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यांना येणाऱ्या अडचणीचं निराकरण करण्यासाठी या हेल्पलाईनचा सर्व सामान्य लोकांना उपयोग होईल. त्याकरिता महाराष्ट्रवादी हेल्पलाईन नंबर 9861717171 असा ह्या नंबरवर आपण सर्वसामान्य लोकांनी त्या माहितीसाठी त्याच्यावर मेसेज टाकला तर तात्काळ त्याच्यावर राष्ट्रवादीची एक टीम, महाराष्ट्रवादीची एक टीम त्याच्यासाठी सतर्क आहे, ते पाहते आणि त्याला लगेच रिप्लाय दिला जातो. आणि आपल्याला जी माहिती हवी आहे, समजा एखादी योजनेची माहिती आपल्याला हवी असल्यास ते तात्काळ तुम्हाला ती पोहोचवली जाते. त्याकरता हा नंबर आपल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आदरणीय दादांचा याच्या मागचा हेतू असा आहे की शासकीय योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी, त्या लोकांना त्याचा उपयोग होण्यासाठी आणि अनेक लोकांच्या ज्या समस्या असतात, त्यांच्या ज्या अडचणी असतात शासकीय दरबारी मांडण्यासाठी, त्यासाठी सुद्धा हा नंबर उपयोगात येणार आहे. सामान्यांचे प्रश्न सोडवण्याच्या उद्देशाने हा व्हॉट्सअप नंबर आपण जनसामान्यांपर्यंत पोहोचवावा आपल्या माध्यमातून, असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
Like, subscribe, click on the bell.